इकड इकडची.
माहूरकरांचा राव आणि व्हाईट गोल पक्षाची सुंदर गाडी आणली त्याबद्दल आकाड्यावर अंबवडीकरांना पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. आकाड्यावर अंबवडीकर बक्षीस घेऊन जायचं, अँब्युलन्स घेऊन जायचं. परदेशी पुढे अँब्युलन्स वाले,
अँब्युलन्स वाले मैदानाच्या समोर अँब्युलन्स ताबडतोब घेऊन यायचं.
गाडा क्रमांक वीस मध्ये सुंदर गाडी पाहिली रुद्राची. आणि बापू गाड्या सोडू नका, दोन मिनिटं थांबा.
अँब्युलन्स वाले ताबडतोब अँब्युलन्स घेऊन यायचे मैदानात.
आणि वीस वाले बैलगाडी मालक गट वेळी स्टेज जवळ यायचं, आपली पावती घेऊन आपल्याला सन्मान चिन्ह दिलं जाणार आहे. रुद्राची गाडी सुंदर आणली अन्नाड्यावर युवतकरांनी.
वळवा चला एकवीसशे बैलगाडी मला गाड्या वळवा.
नक्कीच आता माझ्यावरती जबाबदारी आहे की काहीही इकडचं तिकडे होत.
आणि चला त्यांचे बघा कोण हितचिंतक असतील घ्या त्यांना उचलून बाजूला घ्या.
झालं, चला मोकळं झालं.
वळवा बापू एकवीस वळवा. एक रानाचा प्रसन्न सचिन ड्रायव्हर आर्वीकर. दोन वरती जोगेश्वरी प्रसन्न पैलवान विराज राऊंड हरगुडे केसनंद. तीन वरती आयते जवानी प्रसन्न पैलवान शिरीष भाऊ खोपडे भारतीय विद्यापीठ. चार वरती कुमारी सर्वज्ञ अमरलता गायकवाड वडकी गुरु. पाच वरती स्वर्गीय पैलवान महेश अण्णा तेलगू बैलगाडा संघटना काळेवाडी पुणे. आणि सहा वरती नागसाहेब प्रसन्न शिवराजे शेती फार्मा प्रकाश भाऊशेठ गायकवाड मंगेश जगताप भोवडके. एकवीस फक्त लावून या.
अडलेल्यांना देतो हात, अडलेल्यांना देतो हात, एकाकी करीतो साथ.
बावीस बावीस पवन तेवीस ते एकोणतीस बैलगाडी मला गाड्या झोपून तयार राहा. आणि बापू गाड्या सोडा, एकवीस सोडा. सुंदर असं मैदान या ठिकाणी संपवत आहे. आदरणीय प्रशांत शेठ भाडे पाटील यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं मैदान.
थांबा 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 थांबा. हा, थांबा. सांगितलंय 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 फोन चालू आहे. फोन
फोन केलाय खाली.
बाबू सोडा. एकवीस सोडा आणि एकोणतीस वाले तयार आहे. एकोणतीस वाले आणि आठवडे कोण असतील आपल्या गाडी पाशी जायचं. आपली गाडी घरी निघाली. आपला सहकारी तो सांगायला आलाय. बघा आपण घरी जाणार आहे का मुक्कामी इथं राहणार आहे.
ते लोक चुकून लाभते
गाडी क्रमांक वीस मध्ये सुंदर गाडी पळाली. मोनी शेठ आंबेकर यांचा छोटा नाग्या पळाला. सुंदर गाडी पळाली. अण्णा ड्रायव्हर यवतकरांनी त्याबद्दल मोनी शेठ आंबेकर यांच्याकडून अण्णा ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. अण्णा ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा. सुटणार का? एकवीस बैलगाडी मालक खाली गाड्या उभ्या करा. एकवीस सुटण्यासाठी सजाला. एकवीस मध्ये सुद्धा सुंदर असे लढत पाहायला मिळणार. सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील एकवीस सुटला. एकवीस मध्ये चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. येणाऱ्या दोन नंबरवरती केसनंतर आहेत तेजा पटेल तिकडे भारतीय विद्यापीठ करत आहेत. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. पड्याल सुंदर असा जोड पोतोय. अतिशय सुंदर, परंतु शेवटच्या क्षणाला येऊन चिटकला.
नमस्कार, कार्यक्रम
वळवा चला बावीस वळवा.
स्वागत आहे आपलं, बोला.
हो, आजचा विषय इतका छान आहे.
हां.
मी माझी गृहसखी असंच आहे ना?
हो हो.
तर मी आपल्या नेहमीप्रमाणे दोन ओळी व्यक्त करते की नेहमी जिथे तत्पर असतात कामासाठी खास, अशी सुनीता.
हं, हं. हं. वा वा, छान. तिच्यासाठीच हे जे प्रेमाचे तुमचे शब्द आहेत त्यातूनच लक्षात येतं की अ,
गाडी क्रमांक एकवीस निघाला. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी कुमारी सर्वज्ञ अमरनाथ गायकवाड वरची मुरुम या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाला कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी, कुमारी अंकिता साहेबराव गायकवाड वडकी यांचा या ठिकाणी हरण्या पाला आणि उजवीला तनिष्का सागराजी घाडगे मुरुम, सरपंच संजय कुमार नामदेवराव शिंगटे मुरुमकरांचा कबाली फोर बाय फोर पाला. सुंदर गाडी आणली.
नितीन ड्रायव्हरनं गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. चला बावीस.
सज्जाला एक लाख आग्रे मामा डिग्रसकर, दोन लाख काळूबाई प्रसन्न श्री विजय दलगाव हडपसर, तीन ला जवानमान प्रसन्न महाकाल ग्रुप मुळशी, चार वरती काळभरणा प्रसन्न बबलू शेठ पठारे होळकरवाडी, पाच ला महालक्ष्मी प्रसन्न तन्मय शेठ कामते आणि सहा वरती आदराज वाडे मंतरवाडी उरुळी देवाची. हा बावी सुटण्यासाठी सज्ज. एकोणतीस वाले तयार.
आता सुंदरवाडी पाली हारणे आणि कबालीची त्यावेळी या ठिकाणी आजच्या मैदानाचे आयोजक राष्ट्रवादी युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष नगरसेवक पुणे महानगरपालिका आदरणीय प्रशांतजी बडवे साहेब यांच्याकडून पाचशेचा बक्षीस या ठिकाणी नितीन ड्रायव्हर आवरवाडी करून आलेला आहे. नितीन ड्रायव्हर आपलं पाचशेचं बक्षीस घेऊन जायचं आहे. वळवा चला क्रमांक बावीस लावून घ्या आणि एकोणीस सुटताना खालला फोन करा पंच.
आयुष्य होते आणि त्यामागे हं.
होते. म्हणजे बाहेर तर आपल्या मैत्रिणी असतात, आपण तिथे काम करतो काही पण म्हणते ना
हं.
गाडी क्रमांक एकवीस मध्ये सुंदर आत्ता गाडी पळाली. कुमारी सर्वज्ञ अमलदारा गायकवाड वडकी मुरुमकरांची
म्हणजे मावशी म्हणूनच आहे, तिचं वेगळंच स्थान आहे या घरात.
हं.
आणि तसं माझ्या खरंच दोन्ही पण ज्या आहेत तिचीच बहीण.
सुंदर गाडी पळाली. वडकीकरांचा हरण्या आणि त्यांच्यासोबत मुरुमकरांचा कबाली पळाला. सुंदर गाडी पळाली नितीन ड्रायव्हरना. त्याबद्दल या ठिकाणी महाराज केसरी पहलवान दत्ताभाऊ गायकवाड वडकी यांच्याकडून नितीन ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
वळा बावीस मुरडून सज्जाला गटामध्ये या ठिकाणी सहा सहा गाड्या पळतात. सेमीला धुरळा आपल्याला बघायला मिळणार आहे. वाटचाल दोन लाखाकडे आहे. सगळ्यांचाच कस पणा लागतोय. सबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी रथी महारथी या ठिकाणी मैदानाला उपस्थित आहे. कारण मैदानाचं बक्षीस सुद्धा तसं आहे, दोन लाख एक हजार. गती घ्या आणि पुढचे एकोणतीस वाले बैलगाडी मालक गाड्या झुकलेत का? पस्तीस वाले झुपून तयार आणि शेवटचा एकोणचाळीस आपण झुंपड्याचा मार्ग धरा. अतिशय नियोजनबद्ध शिस्तबद्ध या मैदानाला शोभा रंगत आणण्यासाठी अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्राची आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना हवेली तालुका तालुक्यातील बैलगाडी मालक असतील, चालक असतील यांनी सुद्धा मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्याचबरोबर बक्षिसाचे आजचे सौजन्यदाते असतील, जागेचे सौजन्यदाते असतील, यांच्या सुद्धा ठिकाणी संयोजक आयोजक माननीय आदरणीय प्रशांतजी भादवे पाटील यांच्या वतीनं पुन्हा एकदा धन्यवाद आहे, आभार आहे.
आणि सुट्टी मेकर खाली गाड्या उभ्या करा, बैल दाबून धरा, समांतर रेषेत गाड्या उभ्या करा आणि झेंड्याला सहकार्य करा.
तिच्याबद्दल मी आहे, म्हणजे मी नेहमी सांगते ते सख्या आहेत मला, पूर्व सख्या आहेत, पण नेहमी म्हणजे मी काम सोडलं, तिचं पण एक काम तिने सोडलं. माझा मुलगा लग्नाचा आहे, तिचा मुलगा लग्नाचा आहे, म्हणजे आमच्या दोघींचं असे.
या ठिकाणी स्वर्गीय दिवे घाटाचा राजा नखऱ्या बैलाचे मालक आदरणीय कैलास नाना गायकवाड वडकीकर यांच्याकडून समालोचन करण्यासाठी दोनशे रुपयाचे बक्षीस आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील बावीस सुटला. बावीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. उरुळीकरांचं एक नामांतरित पारदर्शक असं मैदान आणि याच मैदानातील गाडी क्रमांक बावीस पोहोचले. सुंदर अशी लढत आहे. बैलाबरोबर ड्रायव्हरचा सुद्धा क्लोज पणाला अतिशय सुंदर आणि अतुल ड्रायव्हर अनवडीकरांचे निर्वाद वर्चस्व. ओ मागल्या गाडी लक्ष देऊ.
बाळा बैल सोडायचे आपलं रोजचं गावला बिवला तर रोजचा बंद पडेल.
त्याला बाबतीत एकोणीस मागे ठेवला होता, एकोणीस लावून घ्या. आणि गाडी क्रमांक बावीस निकाल तास क्रमांक तीन वरती लावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न महाकाल ग्रुप मुळशी या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाच्या त्यावरती बसणाऱ्या अतुलचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाला चालू शिवांचा गुलाबाचा बादशाह बसू पुजारी पांडेवाडी सोन्या ग्रुप पांडे पांडेकरांचा सोन्या पाला आणि त्याच्या संतोष शेठ तोडकर, डॉक्टर सुजित शिवणकर करशी आणि मर्डीकरांची रायफल पाहिली. रायफल आणि सोन्याची सुंदर गाडी अतुल ड्रायव्हर अनवडीकरांनी गाडी सीमेला पात्र. एकोणीस सुटण्याकडे सज्ज.
एकोणीस सुटण्यासाठी सज्ज. एकला गो गोडोली सातारा, दोनला धायरी, तीनला खडकवासला, चार वरती उंडरीकर, पाच वरती मुळशी आणि सहा वरती उरुळी देवाची. सुट्टी मेकर बैल रावणदरा सुट्टी मेकर नावाला साजेल असं मैदान अजित दादा केसरी दोन हजार पंचवीस आणि याच मैदानातील एकोणीस सुटण्यासाठी सज्ज. एकोणतीस वाले तयार आहे, एकोणतीस वाले
ज्या पद्धतीनं आयोजन नियोजन केलेलं आहे कौतुक करावं लागेल कमिटीचं, संयोजकांचं.
बैल दाबंदरा सुट्टी मेकर खाली पट्टी आहे, पट्टीचा वापर करा आणि झेंडवाल्याला सहकार्य करा. प्रत्येक गटाला आपल्याला सांगावं लागतंय.
आणि कालचे जे सुट्टी पंच आहेत त्यांनी लक्षात घ्यायचं, वरच्या पंचांनी सांगितले एवढा गट सुटला की पट्टी करून घ्यायची, पट्टी क्लिअर दिसली पाहिजे. करा चालू आहे. आला परत पुढं.
तनिष्का सागराजी घाडगी मुरुड यांच्यावरून या ठिकाणी सुंदर गाडी आणली कबालीची. त्यावर पाचशेचं बक्षीस आपल्या सचिन ड्रायव्हर आपलं पाचशेचं बक्षीस घेऊन जायचं.
एकोणीस सुद्धा आणि एकोणीस मध्ये चालवली. इकडे डायरी करत पड्याल खडक वाचला आणि त्याच्या पड्याल तिकडे उंडरी करत सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अरे खडक वाचला करत आहेत, पड्याल उंडरी करत. या चला एकोणतीस बैलगाडी मला गाड्या मैदानात येतात. एकोणतीस वाले आणि एकोणीसचा निकाल तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी मुकाई माता प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडकवासला पुणे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या संतू ड्रायव्हर मोरगावकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. संकेत शेटगोरड मॅगा ग्रुप पठारवाडी यांचा या ठिकाणी चेंडू पाळा जोडीला मुकाय माता प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडक वाचला. पैलवान निखिल शेटकोडे, प्रवीण शेठ दसवडकर यांचा गुरु पाहला. सुंदर गाडी आणली. संतुला गाडी सेमीला पात्र. ठीक आहे.
शर्यत.
जीवा पाला जीवा आणि चेंडूची सुंदर गाडी आणली. संतू ड्रायव्हरला गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. त्याबद्दल या ठिकाणी या जीवा बैलाचे मालक पैलवान निखिल शेटकोडे आणि प्रवीण शेठ दसवडकर यांच्याकडून या ठिकाणी संतूला पाचशेचं बक्षीस आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद. ठीक आहे. एकोणतीसचे बैलगाडी मालक गाड्या घ्या आणि नंबर डेकर नंबर डेकर नंबर दाखवून घ्या. गट क्रमांक एकोणीस मध्ये लक्षात घ्या, गाडी सुटून आली, परत या ठिकाणी गाडी खाली गेली. आदत आहे तो जीवा आणि जगुला गेला सीझन बसून काढला आणि परत एकदा उभारी घेतली असा पठारवाडीकरांचा चेंडू आणि गट पास झाला. सुंदर गाडी आणली संतुला. संतुला या ठिकाणी पाचशेचं बक्षीस आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस आहे. बजर वाजवला जातोय. गाड्या परदेशी मैदानात येत्या एकोणतीस वाले.
या ठिकाणी एकोणीस मध्ये आता सुंदर गाडी पळवली. मेघराज ग्रुप पटरवाडीकरांचा चेंडू पळाला आणि त्यांच्यासोबत खडकवासलाकरांचा जीवा पळाला. सुंदर गाडी सेमीसाठी पाठ गेलेली. संतूर ड्रायव्हर मोरगावकरांनी त्याबद्दल संकेत मोराड आणि श्रीकृष्ण बरोबर यांच्याकडून संतूर ड्रायव्हरसाठी तीनशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करण्यासाठी दोनशेचं बक्षीस आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
सूत्रसंचालन केलं होतं अर्चना साने यांनी आणि कार्यक्रमाच्या सादरकर्त्या होत्या निलिमा पटवर्धन. हा कार्यक्रम आपण ऐकत होता आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून.
संघांवरील शर्यतप्रेमी आणि कुस्तीप्रेमी युट्यूबवर.